योग्य वेळ आल्यावर भुजबळांना भेटायला जाणार, भुजबळांसोबत वेळोवेळी चर्चा करत आलोय, सुनील तटकरे यांची माहिती. मंत्रिपद न मिळालेल्यांची रडारड सुरू आहे, भुजबळ त्यांची लढाई लढतील, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. सध्याची स्थिती पाहता शिंदे आणि अजित पवारांचे पक्ष राहतील की नाही माहित नाही, संजय राऊत यांच्याकडून शंका व्यक्त. नाशिकमध्ये छगन भुजबळांचा आज कार्यकर्ता मेळावा, मेळाव्यातून छगन भुजबळ आज कोणती भूमिका स्पष्ट करणार याकडे लक्ष. अजित पवारांना राजकीय आजार नव्हता तर त्यांची तब्येत ठीक दिसत नव्हती, आज अजित पवार यांच्या भेटीनंतर शशिकांत शिंदे यांची प्रतिक्रिया. शशिकांत शिंदे उगाच अजित पवार यांना भेटायला गेले नाही तर विरोधी पक्षाच्या बाकावर आता त्यांचा जीव रमत नाही असं शिंदेंनी मला सांगितलं, अमोल मिटकरी यांचा दावा. वाल्मिक कराडचे पोलीस ठाण्यात फोन येत होते त्यामुळे गुन्हा दाखल करण्यास उशीर, संदीप क्षीरसागर यांचा आरोप. आंबेडकरांबाबतच्या अमित शहा यांच्या वक्तव्यानंतर विरोधक आक्रमक, आंबेडकरांच्या ऐवजी देवाचं नाव घ्याल तर स्वर्गात जागा मिळेल, शहा यांचं वक्तव्य. देशाच्या खाद्यतेल आयातीमध्ये सातत्याने वाढ, खाद्यतेल आयातीत 39% वाढ, भारतीय खाद्यतेल महासंघाची माहिती. दिल्लीतील हवेची गुणवत्ता पातळी पुन्हा एकदा गंभीर स्थितीत, हवेचा निर्देशांक 427 वर तर काही ठिकाणी AQI 450 वर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.